जळगाव शहरात तापमानात वाढ झालेली आहे, उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. प्रशासनाची नेमकी काय तयारी आहे?
हा, उष्णतेची लाटच्या संदर्भात प्रशासनाने मागच्या वर्षी पण तयारी केली होती आणि यावर्षी पण आपण करतोय. सगळे लोकांमध्ये सर्वप्रथम आपण जनजागृती करण्याचा प्रयत्न करतोय. दुसरा, सगळे जो काम म्हणजे 11 टू 4च्या काळात जो आपल्याला बाहेर करावा लागतो त्या ठिकाणी शेड आणि शेडनेट उपलब्ध करून द्यावा, सो that प्रत्येक कामगार ज्यावेळी त्या ठिकाणी काम करतात त्याला कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही, डायरेक्ट सनलाईटच्या खाली राहणार नाही. हायड्रेशन सगळ्यांनी व्यवस्थित करून घ्या. पाणीची कुठल्याही प्रकारची अडचण नाही. तो दर आठवडा आपण टंचाईच्या संदर्भात आपण आढावा घेतोय. पशुला, लोकांना पाणी आणि योग्य स्वच्छ पाणी मिळावा त्याच्यासाठी आपण लक्ष दिलेलं आहे. ओरल रिहायड्रेशन सोल्युशन ORS प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय, सगळे फार्मसीज, सगळे जिल्हा रुग्णालय, हॉस्पिटल्समध्ये उपलब्ध आहे. बेड्सचे रिझर्वेशन आपण केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचे गोष्टी आपल्याला सिमटम्स दिसले, बॉडी एक असेल, आपल्याला डिहायड्रेशन असेल, आपल्याला कुठल्याही प्रकारचे डायरिया असेल, त्या सगळ्या गोष्टीमध्ये ताबडतोब आपण हॉस्पिटलशी संपर्क करावा आणि सगळे डॉक्टरांची, पॅरामेडिकल स्टाफची आणि आशा वर्कर्स वगैरेची प्रशिक्षण घेण्यात आलेली आहे आणि त्या सर्व लोकांना योग्यता उपचार आपल्याकडून मिळावा त्याच्यासाठी पण नियोजन आहे. बेडची पण रिझर्वेशन आहे. माझी सर्व लोकांना विनंती आहे की काळजी घ्या आणि अंगावर कुठल्याही प्रकारचे आजार काढू नये. नाही, वेदर रिपोर्ट्समध्ये जो ॲडव्हान्स वॉर्निंग आहे की 40 डिग्रीज प्लस आता टेम्परेचर जाणार आहे, तो या संदर्भामध्ये जसे जसे आपल्याला वेदर रिपोर्ट्स आणि वॉर्निंग्स इंडियन मेट्रोलॉजिकल ऑफिसकडून मिळत असेल ते आपण IMDचे सगळे रिपोर्ट्स आपल्यापर्यंत आणि सगळ्या जनतेपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पण आपण पोहोचवत आहे. लोकांनी काळजी घ्यावा ही माझी विनंती आहे. ऑनलाईन सुविधा म्हणजे शासकीय कार्यालयात येण्यासाठी पण लोकांना गडबड होऊ नये याच्यासाठी ऑनलाईन सुविधा पण आपण करतोय. ऑफिस टायमिंग्समध्ये 9:30 पासून लोकांनी उपलब्ध राहावा हे पण मी विनंती केलेली आहे. आणि हेही प्रयत्न आहे की जास्तीत जास्त सेवा आपण लोकांना व्यवस्थितपणे देऊ शकणार आहे. आणि पॉवर सिच्युएशनमध्ये पण चांगली सुधारणा झालेली आहे. तो ये जो म्हणजे पॉवर शॉर्टेजची अडचण जळगावमध्ये येऊ नये याच्यासाठी पण पूर्ण प्रयत्न आहे.
सर, शासकीय कार्यालय.